वीर तानाजी मालुसरे युवा संघटना लातूर यांच्या वतीनं महान राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती लातूर शहरात मोठ्या उत्साहात आणि दिमाखात साजरी करण्यात आली. शहरात शिवमय वातावरण निर्माण झालं होतं. या निमित्तानं विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. रक्तदान शिबिर, गरजू नागरिकांना अन्नधान्य वाटप, शैक्षणिक साहित्य वाटप तसंच युवकांमध्ये राष्ट्रप्रेम आणि स्वाभिमान जगवणारे कार्यक्रम घेण्यात आले. संघटनेनं शिवचरित्रावर आधारित प्रेरणादायी व्याख्यान आणि सांस्कृतिक कार्यक्रमही सादर केले. जागृत महाराष्ट्राशी बोलताना संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की शिवजयंती हा केवळ उत्सव नसून तो भारताचा अभिमान आहे.
हे लहानाचे कधी मोठे झाले आणि आज असं वाटतं की आज मन भरून येतं त्यांना बघितल्यानंतर की आमची खरंच आम्ही जी यांच्यावर जिम्मेदारी सोपवलेली आहे, अमोल भैयावरती म्हणा किंवा रणधीर भाऊवरती किंवा अमोल शिंदेवरती जिम्मेदारी सोपवली आहे, ते एकदम चांगल्या रीती पार पडत आहे. खंडू जगताप असतील किंवा आमचा छावा असेल, बालाजी म्हणजे उदाहरणार्थ आम्ही त्याला छावा म्हणतो, ही जी मुलं आहेत हे एकदम छान काम करायला लागले. रितेश असतील, त्याचा जेवणाचा कार्यक्रम पण आणखी आवर्जून सांगू इच्छितो की हे जे जेवणाची ते चालू केलेली आहे ते तर म्हणजे त्याला तोडत नाहीये. ते कालचा जेवणाचा पण खूप चांगला कार्यक्रम केला. म्हणजे असं नाहीये की मराठाच्या आव्हाने जेवण करून जाऊ, सर्व धर्मांना घेऊन चालतात हे मुलं. त्यामुळे मला इतकं छान वाटतं ना, खरंच महाराजांच्या ह्याच्यानुसार चालायला लागले की ह्या मुलांनी नवीन काहीतरी म्हणजे उत्सुक प्रमाणे नवीन काहीतरी दरवर्षी नवीन काहीतरी करतात, जे की आम्हाला नाही जमलं, आमच्या पिढीला नाही जमलं, पण हे व्यवस्थित करतात. पण आमचं नशीब चांगलं होतं की ही जी पिढी आहे ती व्यसनाच्या आधी नाही गेली. आता ह्याच्या पुढची जी पिढी आहे ते थोडंसं व्यसनाच्या आधी त्यांच्यावरती कसा कंट्रोल करायचा हे आम्ही बोलतोय, त्यांच्या आई वडिलांना जाऊन सांगतोय की नाही असं नाही असं शिकवा, असं नाही असं शिकवा लहान मुलांना.
यांच्या आशीर्वादामुळेच आम्ही हे कार्यक्रम करू शकतो. यांची आम्हाला साथ आहे, यांचा आम्हाला पुढाकार आहे.
नाही, आम्ही तर मरेपर्यंत साथ देऊ बाबा, आम्ही तर मरेपर्यंत साथ देऊ, कारण हे पोरं चांगलं करतात.
हो.
त्या दिवशी चांगलं नाही करत त्याच्या आमचा हक्क पण आहे यांचे कानं धरायचे, असं आहे की मला हे चुकतंय बघा भाऊ सांगायचं करू, पब्लिक छापू, सांगू लोकांना, पब्लिकमध्ये येऊ, पेपरमध्ये देऊ, त्या गोष्टी होतीलच. आणि कॉन्टॅक्ट नंबरवर होता तर वकील साहेबांना देऊ, टेन्शन नाही.
संघटना तानाजी ग्रुप महाराष्ट्र राज्य यांच्या आमच्या संघटनेमार्फत आमचं 26वं वर्ष आहे. आम्ही आजपासून 26 वर्षापर्यंत जशी काही आमच्या होईल तशी शिवाजी महाराजांची जयंती काढायचा प्रयत्न करतोय. पण यानंतर जे काही जयंतीला खर्च येतो तो कुठेतरी आम्ही थांबवून एक सामुदायिक विवाह सोहळा, जे की गरजू व्यक्ती आहेत, जे करू शकत नाहीत, त्यांना आम्ही कुठेतरी आधार द्यायचा प्रयत्न करणार आहे. आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जी काही आम्ही पारंपरिक मिरवणूक काढतो ती यावर्षी आहे.
त्या पारंपरिक मिरवणूक काढण्याचा उद्देश आमचा एवढा आहे की आम्ही एकतेचं प्रतीक, जे काही आमचा मराठा सकल मराठा बांधव आहे तो आमच्या पारंपरिक मिरवणुकीमध्ये एकत्र येतो हे आम्हाला दाखवून द्यायचं. काढण्याचा उद्देश आमचा एकच आहे की मराठा बांधव हा आम्हाला एकत्र आणायचा आहे. महाराजांची जी काही शिकवण होती, महाराजांनी वयाच्या 18व्या वर्षापासून जे काही लढा लढला स्वराज्य स्थापन करण्यासाठी, ते आम्हाला ह्या पिढीला सांगायचंय. आजकालची पिढी काय आहे, व्यसनामध्ये जातीये, डोक्यामध्ये काही विचार नाहीत, पण महाराजांचे विचार आम्हाला ह्या डोक्यांमध्ये आणायचे, ह्या पिढीला घडवायचंय, म्हणून आम्ही ही पारंपरिक मिरवणूक काढतोय.
2026 जी चालू आहे, 26वे वर्ष आहे आपले छत्रपती शिवाजी महाराज रयतेचे राजे यांच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त 396व्या जयंतीनिमित्त सामाजिक उपक्रम घेतलेले आहेत. कालच अन्नदानाचा मोठा अन्नदान प्रसाद वाटप केलेला आहे. ह्याच्या अगोदर रक्तदान शिबिर घेतलेलं आहे, वृद्धाश्रममध्ये अन्नदान केलेलं आहे, झाडे लावायचं काम आपल्या संघटनेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त केलेलं आहे. गरजू व्यक्तींना जी शिक्षणात वगैरे मदत असते ती बी मदत आपल्या संघटनेच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपण चालू केलेला आहे उपक्रम. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही समजा रयतेला, समजा जगाला असा एक वेगळा आदर्श कसा राहत आहे ही दिसावं म्हणून आपल्या तानाजी मालुसरे युवा संघटनेच्या माध्यमातून, तानाजी ग्रुपच्या माध्यमातून ही शिवजयंतीचं एक वेगळं रूप ह्या महाराष्ट्राला दिसलं पाहिजे म्हणून ह्या आपल्या गाव भागातून शिवजयंती चालू केलेली आहे.
या कार्यक्रमाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून युवकांचा सहभाग विशेष उल्लेखनीय आणि लक्षणीय ठरला. शिवरायांच्या जयघोषात आणि देशभक्तीपर वातावरणात हा जयंती उत्सव उत्साहात पार पडला. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Latur.